तर संसदेच्या अधिवेशनात विरोधकांकडून गदारोळ होण्याची शक्यता वर्तवली जाते. नीट आणि केंद्रीय यंत्रणांच्या गैरवापराच्या मुद्द्यावरून संसदेत गदारोळ होण्याची शक्यता आहे. नीटची परीक्षा रद्द करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. तर सरकारनं म्हटलंय की दोषींना सोडलं जाणार नसल्याचं सांगण्यात आलंय. सीबीआय आणि ईडीच्या गैरवापराच्या मुद्द्यावरून दहा वाजता विरोधक संसद परिसरामध्ये निदर्शन करणार असल्याचं कळतंय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याकडून. प्रशांत, संसदेच्या अधिवेशनामध्ये आजही विरोधकांकडून गदारोळ होण्याची शक्यता आहे. कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे उचलले जाणार आहेत?
संसदेचं अधिवेशन सुरू आहे. लोकसभेमध्ये आज विरोधी पक्ष पुन्हा एकदा आंदोलन करणार आहे. नीटचा मुद्दा असो, ज्या पद्धतीने नीटच्या मुद्द्यावरून संपूर्ण देशभरात विरोधक आंदोलन करतायत, तो मुद्दा पुन्हा आज एकदा उपस्थित करणार आहे. सोबतच विरोधकांनी राष्ट्रपती भाषणासंदर्भातही आक्रमकपणे मुद्दे मांडणार आहे. याशिवाय ज्यामध्ये बेरोजगारी आहे हाही मुद्दा मांडणार आहे. या सगळ्या मुद्द्यांवरती आंदोलक जे आहे ते खास करून विरोधक जे आहे एकवटलेले आहे. संसदेचे कामकाज सकाळी अकरा वाजता सुरू होईल, त्यावेळेस प्रथमतः अनेकांनी या संदर्भात नोटीस दिलेल्या आहे. नोटीस आता त्या संदर्भातले निर्णय जे आहे ते लोकसभा अध्यक्षांना घ्यायचा आहे की या नोटीसवरती चर्चा होण्याची गरज आहे की नाही, की राष्ट्रपती अभिभाषणावरती चर्चा पुन्हा एकदा सुरू करण्यात येईल. त्यामुळे आता पाहावं लागेल की आज.
योगेश, बाकी तुझा आवाज येतोय ना? कमेंट येतोय का? तुझा कमेंट येतोय.
जी.
पुढे जा पुढच्या बातम्या.